चंद्रपूर जिल्हा पोलीस दलासाठी मागील एकोणवीस जूनपासून येथील जिल्हा क्रीडा संकुलात भरती प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान पावसाचे दिवस जवळ असल्याने भरतीसाठी आलेल्या तरुणांचा हिरमोड होऊ नये यासाठी येथील जिल्हा पोलीस प्रशासनाने थेट मैदानात चाचणी होत असलेल्या रनिंग ट्रॅकवर वॉटरप्रूफ पेंडाल टाकून भरतीसाठी आलेल्या तरुणांप्रती संवेदनशीलता दाखवल्याने जिल्हा पोलीस अधीक्षकांचे कौतुक केले जात आहे. एरवी राज्यात पावसामुळे पोलीस भरती प्रक्रिया पुढे ढकलली जात आहे, तर कुठे भरती प्रक्रियाच स्थगित केली जात आहे. मात्र चंद्रपूर पोलीस प्रशासन याला अपवाद ठरले असून कुठल्याही परिस्थितीचा सामना करण्यास सज्ज असलेल्या जिल्हा पोलीस अधीक्षकांनी थेट मैदानावरच वॉटरप्रूफ पेंडाल टाकून भरतीसाठी आलेल्या युवकांना मोठा दिलासा दिला आहे. पोलीस भरती प्रक्रियामध्ये घेण्यात येणारे शंभर मीटर धावणे, सोळाशे मीटर धावणे ही मैदानी चाचणी जिल्हा क्रीडा संकुलात सिंथेटिक रनिंग ट्रॅकवर घेण्यात येत आहे. भरतीसाठी आलेल्या उमेदवारांना कडक ऊन आणि पावसापासून बचाव करण्यासाठी रनिंग ट्रॅकवर एकशे पन्नास मीटर लांब आणि बावीस फूट रुंद आणि पंधरा फूट उंचीचा वॉटरप्रूफ मजबूत पेंडॉलची उभारणी करण्यात आली असून यात सदरची चाचणी घेण्यात येत आहे. सिंथेटिक ट्रॅक असल्यामुळे ज्या उमेदवारांकडे पायात शूज नाहीत अशा उमेदवारांना रनिंगकरता पोलीस विभागामार्फत शूजसुद्धा पुरवण्यात येत आहेत. उमेदवारांकरिता मैदानावर इलेक्ट्रॉल पावडर, थंड पाण्याची can, ambulance आणि वैद्यकीय टीम ठेवण्यात आले आहेत. उमेदवारांच्या बॅग आणि कागदपत्र ठेवण्यासाठी सुद्धा वॉटरप्रूफ शेड आणि टोकन सुविधा ठेवण्यात आली आहे.